नमस्कार मंडळी, मी संकल्प खेड स्वागत करतो माझी चिपळूणकर संकल्प आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, गावाकडे आलो आहे काल मी आणि आज आहे 27 ऑगस्ट, म्हणजेच आज आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन होते प्रत्येकाच्या घरोघरी. तर त्यासाठी आता सर्व घरामध्ये लगबग चालू आहे आणि काल रात्री आम्ही 1:30 वाजेपर्यंत डेकोरेशन करत होतो. तर डेकोरेशन मस्त छान रेडी झालं आहे आणि अशा प्रकारे गावचं वातावरण बघू शकतो. सकाळी आता वाजलेत बरोबर 9 आणि आता आम्ही जाणार आहोत गणपती आणायला. जो गणपतीचा कारखाना आहे, आम्ही दरवर्षीप्रमाणे आमच्या गावातीलच गुरुगुरुजी आहेत त्यांच्याकडे गणपती मूर्ती आणत होतो आम्ही. तर गावामध्ये कारखाना असल्यामुळे आम्ही आज सकाळी सकाळी जातो गणपती आणायला. काही ठिकाणी आदल्या दिवशी आणतात गणपती, पण आम्ही आजच्या दिवशी जातो. तर आता घरामध्ये आम्ही सगळे तयार होतो आहे. तर एकंदरीत गावचं वातावरण मंडळी, पाऊस थोडा येऊन जाऊन चालू आहे, कारण गणपतीमध्ये पाऊस असतोच. तर अशा प्रकारे हे गावचं मस्त असं वातावरण आहे. सर्व आपले कोकणवासी आता गावाकडे आलेत गणेशोत्सवासाठी आणि सर्वांची घरोघरी आता लगबग चालू आहे लाडक्या गणरायाच्या आगमनासाठी. तर मंडळी, हा आपला ब्लॉग असेल संपूर्ण आजचा गणेश आगमनाचा. तर मंडळी, व्हिडिओला पण सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये मी आमच्याकडची आता गणपती आणण्यापासून ते नंतर मग आरती वगैरे असेल, तर हा आपला ब्लॉग असेल. तर व्हिडिओला पण सुरुवात करूया मंडळी. व्हिडिओ आवडला की लाईक करा, शेअर करा, चॅनल कोण नवीन सबस्क्राईब करा. तर आता आपण घरामध्ये जातो, थोडी तयारी करूया जाण्यासाठी आणि नंतर जाऊया गणपती आणायला. व्हिडिओ आपण सुरुवात करूया मग. आता आम्ही निघालो गणपती बाप्पा आणायला आणि आपले शेजारी शशांक आदोडे आले आज सकाळी. कधी आला? सकाळी आला? कुठल्या गाडीत?
भावनगर, भावनगर.
भावनगर एक्सप्रेस. चला जाऊया तो गुरु यांच्याकडे, स्वप्नील दादा यांच्याकडे. आणि तयारी काय? कधी आला?
तयार झाली. काल आलोय.
काल रात्री?
हो, रात्री काल आलोय.
बस नाही आला?
बस बस.
बाकी प्रवास कसा झाला मग?
छान झाला प्रवास, पण थोडा ट्रॅफिक लागला मानगावच्या पुढे, थोडा 2-4 तास एक्स्ट्रा गेले.
Okay okay. तर आपली अन्वीसुद्धा आलेले आहे गणपती आणायला पहिल्यांदाच. आणि ह्या ठिकाणी आहे गुरु गुरुजी यांचा गणपती बाप्पाचा कारखाना. तर लगबग चालू असेल आतमध्ये आणि आपण जातो आतमध्ये आता कारखान्यामध्ये. तर अशा प्रकारे आता लगबग चालू आहे या ठिकाणी या कार्यशाळेमध्ये. ह्या कार्यशाळेमध्ये कमीत कमी आमच्या आजूबाजूच्या म्हणजेच पंचक्रोशीतील गावातील लोक या ठिकाणी गणपतीच्या मूर्ती न्यायला येतात. खूप प्रसिद्ध आणि जुना असा कारखाना आहे गुरु गुरुजींचा, त्यामुळे या ठिकाणी लोक येतात. ही आजची जी मंडळी आहे ना सर्व ते आमच्या गावातील आहे. बाकी बाहेरची गावातील लोक असतात आदल्या दिवशी येऊन गणपती बाप्पाच्या मूर्ती रात्री घेऊन जातात. आणि सगळं आता आमच्या मधले आहेत लोक.
तर मंडळी, आत्ताच आमच्या गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे आणि आता जात आहोत आम्ही पुन्हा एकदा गणपती बाप्पा वाडीतले गणपती बाकी आहेत अजून आणायचे, तिकडे होतो आम्ही गुरुगुरूंच्या गणपती कारखान्याकडे. तो आमच्याकडचे गणपती बाप्पाचे आगमन कशा प्रकारे असतं ते एकदम ताशाच्या वाद्यामध्ये आगमन असतं आमच्या गणपती बाप्पाचं. हे इकडे बघ, आता आम्ही अन्वीने आम्ही जातोय गणपती आणायला आमच्या वाडीतील बाकी आहेत ते.
गणपती बाप्पा
मोरया.
मंडळी, आज जरा पाऊस पण आहे सकाळपासून, त्यामुळे गणपती आम्ही सगळे एकदम नाही गेलो वाडीतले आमच्या, पाच सहा पाच सहा घरं असं मिळून गेलो, कारण नंतर तिथे गर्दी पण होते आणि पाऊस पण आहे, त्यामुळे आता आम्ही गणपतीचं आमच्याकडे आगमन झालेलं आहे आणि आता पूजावर होईल, नंतर मग आपण आरतीला सुरुवात करूया. तर आपण ब्लॉग कंटिन्यू करूया मग. तर मंडळी, आता आमच्याकडे आरती घ्यायला घरं चालू झाले आहेत आणि सर्व वाडीतील मुलं आता आरती घेत आहेत. तर चला आता आरतीला जाऊया आपण. आमच्याकडे आरती कशा प्रकारची नक्की दाखवतो तुम्हाला.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना मूर्ती. जय देव जय देव गौरी कुंबळा चंदनाची ओटी कुंकुम.
मंगलमूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, जे कारणी देह माझा पडावा, उभे नको गुणवंता अनंता गुण मागणे आता जय जय मंगलमूर्ती.
तर मंडळी आत्ताच आरत्या करून आलो घरी. काय ना आमच्याकडे वाडीमध्ये कमीत कमी 50 ते 55 घरं आहेत, त्यामुळे आरती करायला लेट होईल. त्यामुळे आम्ही दरवर्षी 4 ग्रुप करतो. आमच्या वाडीमध्ये इकडे पुढे 2 ग्रुप असतात आणि मागे 2 ग्रुप असतात, म्हणजे एका ग्रुपला कमीत कमी 10 ते 12 घरं असतात. तर आत्ताच मी घरी, आम्ही 1 वाजता आरती चालू केली, आता 2 वाजलेत, घरी आलो आता मी. तर आता जेवणासाठी घरी आलो मी, जेवण वगैरे करू आपण, नंतर आपला ब्लॉग कंटिन्यू करूया. आणि गावी बघू शकता पाऊस चालू आहे, रिपरिप रिपरिप सकाळपासून बारीक बारीक पाऊस चालू आहे आणि आत्ता पण पाऊस आला आहे. त्यावेळी पाऊस होते हैराण करणार गणपती नक्कीच, कारण पाऊस जास्तच आहे यावेळेला. तर आपण जेवण करूया, नंतर आपला ब्लॉग पूर्ण कंटिन्यू करूया आपण. तर मंडळी आज झाले आमच्या घरोघरी लाडक्या बाप्पाचं आगमन आणि उद्या आहे 1.5 दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन, त्याचप्रमाणे 5 दिवसाच्या नंतर असेल. तर त्यासाठी दरवर्षीप्रमाणे आमच्या वाडीतली मुलं म्हणा, त्याचप्रमाणे पुरुष मंडळी आता खाली वाट करायला म्हणजे पायवाट आहे ती साफसफाई चालू करायला. सचिन कदम सोबत. सचिन काय सांगशील?
दरवर्षीप्रमाणे आम्ही रस्ता गणपती विसर्जनासाठी जो छोटी मोठी झाडे येतात, काही गणपती मोठे असतात, काही गणपती छोटे असतात, ते इकडे तिकडे लागतात. त्यांची जी झाडाचं अडचण होते म्हणून ते आम्ही साफसफाई करण्यासाठी जातोय. चाकरमणी त्यासाठी मोठा हातभार लागतो चाकरमणींचा, त्यासाठी वाटेसाठी.
तर अशा प्रकारे बघू शकता ही पायवाट आहे मागे, ती आता साफसफाई करत आपण खाली जाणार आहोत. अशा प्रकारे ही वाट आहे पायवाट, कारण या ठिकाणी रस्ता जाण्याचे कोणते साधन नसल्यामुळे अशा प्रकारे पायवाट आता ही साफसफाई चालू आहे, कारण या ठिकाणी रहदारी कमी असते, त्यामुळे सगळे चाकरमानी त्याचप्रमाणे वाडीतील माणसं आता या ठिकाणी साफसफाई करतात, जेणेकरून उद्या विसर्जन असेल 1.5 दिवसांनी बाप्पांचं, त्याच्यानंतर 5 दिवसांनी बाप्पांचं विसर्जन असेल, तर त्यासाठी साफसफाई चालू आहे या ठिकाणी, कोणत्या प्रकारचा अडथळा येऊ नये म्हणून सर्व आता चाकरमानी आणि इथले गाववाले सर्व एकत्र येऊन साफसफाई करतायत. तर हे बघा अशी ही वाट आहे आमच्याकडची जुनी पायवाट. या ठिकाणी कोणते साधन नाही की एकदम पायवाट आहे, म्हणजे या ठिकाणी पहिली गुरं वगैरे जायची. इकडे खाली पाकाडी आहे चिऱ्याची आणि इकडे हा आपला रस्ता आहे जुना. आता इकडे काम चालू आहे रस्ता करण्याचं. हे बघा अशा प्रकारे आता रस्त्याचं काम चालू आहे. सर्व मुंबईकर आणि चाकरमानी आलेले आहेत. आले आहेत दीपक जाधव बऱ्याच वर्षांनी यंदा गणपती. हा दीपक चाकू कुठला आणलायस? दाखव.
मुंबईचा आहे.
हा
भेटलं ना कापायला.
आणि यंदा वार पण नाही याला, सणाला वार पण नाही. शाबास दीपक जाधव सुद्धा मेहनत करतायत रस्ता करण्यासाठी. दीपक काय सांगशील, यंदा आला बऱ्याच दिवसांनी गणपतीला तू, मजा आहे का गावाला? पहिलेच मजा आहे की नाही? आहे ना मजा, ठीक आहे.
अशीच तुमची मेहनत अविरत चालू दे वर्षानुवर्ष.
तर पुढच्या वर्षी येशील ना मग नक्की आवर्जून.
मच्छी कापायचा सुरा घेऊन आलाय.
ही वाट आहे आमच्याकडची पायवाट, म्हणजे पाखाडी आहे, थोडा उजड रस्ता आहे, त्यामुळे इथे साफसफाईचं काम चालू आहे. आणि हा इथे छोटासा पर्याय आहे, पाणी कमी आहे, पाऊस कमी असल्यामुळे थोडी इकडं.
आणि आता ही सर्व मुलं आता खाली वाट करत करत.
देवाची भंकट.
हा आहे आमच्याकडचा छोटासा पर्या गावाकडील, याला नाव आहे चिराचा पर्या.
वरती इन्कम भेटते.
आणि इकडे आमच्या भात शेती आहे आणि ही इथून पायवाटा जाते खाली विसर्जनला. सगळे आता खाली आता साफसफाई करत, कारण ह्या ठिकाणी बघू शकता करवंदी जाळी पण आहेत आणि हा रस्ता पण थोडा अवघड आहे, त्यामुळे आता अर्धी लोक वरती साफसफाई करतात आणि अर्धी लोक खाली येतात. तर आता आम्ही मुलं आता खाली सगळे साफसफाई करत करत, सूरज खेड सुद्धा साफसफाई करतायत. कोयते सायाने ही करवंदी जाळ आहे, साफसफाई करतायत.
अरे काय रे?
एक काहीतरी नवीन दिसले काय सूरज, बघू दे.
काय सचिन मॅडम?
तर या ठिकाणी काहीतरी आपलं नवीन पाहायला मिळतंय.
काय
शशिकांत काय रे ते?
सर्व जुन्यातले
काहीतरी नॅचरल दिसतंय आपल्याला.
नॅचरल म्हणायला हरकत नाही. काय म्हणताय काय
हे पावसात बघायला मिळत नाही आता कुठे.
नाही.
हे म्हणजे दुर्मिळ झालेली वस्तू ही आपल्याला कमीत कमी या ठिकाणी पाहायला मिळते. त्याला काय बोलतो शशिकांत?
ह्याला आपल्या भाषेत अल्बी बोलतात. पान अल्बी.
अल्बी नाही रे, अच्छा पान अल्बी.
पान अल्बी नाही, हा झाडाचा एक देणगी म्हणायला हरकत नाही.
हा म्हणजे खात नाही आपण ही.
एक फक्त पावसामध्ये दिसतात.
ओके, म्हणजे निसर्गाने आपल्याला दिलेली देणगी आहे आपल्या फक्त पावसाची. बघा भरपूर झाडामध्ये आपण बघू शकतो आपण या ठिकाणी भरपूर प्रमाणात ते झाडावर आलेले आहेत. ते मागे आता खाली आल्यानंतर या ठिकाणी आहे प्राचीन मंदिर, त्याचं नाव आहे दुबळेश्वर. हे मंदिर आहे एकदम प्राचीन, म्हणजे आमच्या कमीत कमी 20 वर्षापूर्वीचं मंदिर असेल, म्हणजे आम्हाला माहिती पडायला लागल्यापासून. तर या ठिकाणी इकडे वरती आमचं कापरे गाव आहे आणि इकडे खाली पोसरे कातरुई गोंधळ हे गाव आहे. तर येणार प्रत्येक वाटसरू या ठिकाणी येताना कधी पण या ठिकाणी विसावा घेतो आणि नंतर मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. तर या ठिकाणी आता बघूया आपण आतमध्ये आलो आपण आता मंदिरामध्ये. हे बघा या ठिकाणी हे जुनं मंदिर आहे.
या गोंधळावरती भारी आहे तो. असं व्हिडिओ पाहिजे तो. भारी घेतला ना.
तर म्हणजे आम्ही आता आलो आपल्या ह्या दुबळेश्वर मंदिरामध्ये. हे मंदिर एकदम प्राचीन मंदिर आहे, जवळजवळ 20 ते 25 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. तर आपल्या वाडीतल्या आता मुलंही सगळे फक्त बसते त्या ठिकाणी. दरवर्षी आम्ही इथे आलो, गणपती म्हणा होळी म्हणा, या ठिकाणी आम्ही येऊन नक्कीच बसतो दरवर्षी आणि नंतर मग तुमच्या प्रवासाला किंवा म्हणा सुरुवात करतो आम्ही. तर आपल्या सूर्य शशिकांत कदम, शशिकांत काय सांगशील मंदिराबद्दल?
या मंदिरामध्ये आतापर्यंत या मंदिराला जवळजवळ आम्ही खूप लहान होतो या मंदिरामध्ये, जेव्हा आम्ही या शाळेमध्ये असताना या शाळेत मंदिराच्या भोवती खूप म्हणजे आम्ही शाळेत असताना दूर आणायचो, ते परत खूप मजा करायचो.
सांग ना, सांगितलं आणि
आणि ह्या मंदिराची एवढं म्हणजे सांगायचं म्हणजे अभिमान वाटतो की हा मंदिर आहे ना, 2-3 वाड्यांना मिळून मंदिर आहे. म्हणजे हा गणपती इथे येतात लोक, इथे या सरळ रस्त्याने आमच्या गणपती इथे बैठा करतात, नंतरच पुढे घेऊन जातात. ही एक वेगळी तीन वाडे एकत्र झाल्याच्या नंतर ही वेगळी मजा आहे, बघायला पण खूप मजा येते. तिन्ही वाड्यांची एकत्र मंडळी येतात आणि ह्या वातावरण जो विसर्जनाचा असतो खूप मस्त बघायला येते मजा. तर तुम्ही पण आज ह्या वर्षी तुम्ही बघा, तिथे खूप मजा येते.
आणि मंदिर बघायला पण एकदम जुनी इमारत दिसते आणि खूप प्राचीन मंदिर दिसते. या ठिकाणी मला माहिती आहे की आपल्या ह्या आषाढी एकादशीचे भजन पण असतात, माहिती आहे, बरोबर ना?
हो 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 हो
या ठिकाणी आपल्या तीन गावातील तीन वाड्या आहेत, आंबेडवाडी, सीतापवाडी, लाखनवाडी, या तीन वाड्यांचं मंदिर आहे. तर या ठिकाणी आषाढी एकादशी त्यावेळी भजन असतं या ठिकाणी, बरोबर ना?
हो बरोबर,
पहिल्या भजन असतं, ती अजून पद्धत चालू आहे आपल्या गावामध्ये.
चालू आहे, अजूनही चालू आहे.
तसेच
कधी
या मंदिराची अशी वैशिष्ट्य आहे, मे महिना असो कुठला महिना असो, तर ह्या आतमध्ये बसलं ना की गारवा वाटतं. म्हणजे जो तो लांबून येणारा माणूस पण तिथं बसला ना असं वाटतं की इथं बसूनच राहावं.
हा, इथे क्षणभर विश्रांती, बरोबर बोलला ते लाकर
मन आणि
एक विश्रांती
साहेब बरोबर बोलले. इथे येणार, ते क्षणभर विश्रांती घेणार,
त्या
आणि पुढे जाणार.
थोडासा थकवा आला की थोडं थांबणार आणि नंतर मग पुढच्या वाट परत थोडंसं एक मंदिराच्या पाया पडून आतमध्ये थोडं 2 मिनिटं विश्रांती घेणार आणि पुढे जाणार.
जोशनी परत चालू होत. आणि हे पिंपळाचं झाड आहे ते पण तेवढंच जुनं आहे.
बाजूला खूप जुनं आहे. तर या ठिकाणी ना पाऊस यावेळी जास्त पडल्यामुळे जे पाखाडे होते खसले पाण्याने, आणि या ठिकाणी पाण्याचा मारा जास्त असल्यामुळे संपूर्ण दगडे आरलेले आहेत. आणि तिकडे सर्व ही आमच्या गावची मंडळीच आहे, जास्त एक्सपिरियन्स असल्यामुळे थोडी ही वाट बऱ्यापैकी करून घेतात आज चाकरमानी गावाला भेटतात त्यामुळे.
नाही ते काय उठू दे, उठू दे, उठू दे.
हे बघा अशा प्रकारे त्याचं काम चालू आहे. या ठिकाणी लेवल करून मातीची नंतर मग हे व्यवस्थित काम केलं जाईल. मग हा चांगला रस्ता एक प्रकारे तयार होईल यातून या ठिकाणी सुद्धा. तर मंडळी कालचा जो आपला गणपती बाप्पांच्या आगमनाचा व्हिडिओ होता तो अपलोड करण्यासाठी खास मी इथे वरती आलो दुसऱ्या दिवशी. आणि मंडळी कालचा ब्लॉग मी आज या ठिकाणी एंड करतो. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं आमच्याकडच्या गणपती बाप्पाचं आगमन कशा प्रकारे असतं. त्यानंतर मग दुपारच्या आमच्या आरत्या असतात आणि संध्याकाळी आम्ही दरवर्षीप्रमाणे जातो रस्ता बनवायला. आमच्याकडे खाली जे विसर्जनचा धरण आहे त्या ठिकाणी जायला रस्ता थोडा अवघड आहे, कारण ती पायवाट आहे. त्या ठिकाणी रस्ता म्हणजे आहे पायवाट म्हणता येईल तिला, कारण ते रहदारी कमी असल्यामुळे वाटेमध्ये जाळी वगैरे आहेत करवंदीच्या, त्याचप्रमाणे झाडं वगैरे असतातच, जाता येताना त्रास नको व्हायला म्हणून ते आम्ही दरवर्षीप्रमाणे संध्याकाळी जातो ते साफसफाई करायला. तर तो पण साफसफाई रस्ता करून झाला आहे. आणि त्यानंतर मग रात्री भजन घ्यायला, भजनाची घरं घ्यायला आमच्याकडे भजन असतं रात्रीचं गणपतीचं. तर आमच्याकडे आहेत ना कालचे जे 1.5 दिवसाचे गणपती असतात ते 18-19 असतात. तर त्यासाठी आम्ही आमच्या दरवर्षी 3 ग्रुप असतात, एक मुलांचा ग्रुप असतो आणि बाकी गावकरी मंडळांचा आणि मुंबईत साखर असे 2 ग्रुप असतात. तर यावेळी आमच्या ग्रुपला, मुलांच्या ग्रुपला म्हणजेच 8 घरं होती. त्यामुळे सकाळचे आम्हाला वाजले 3:30, त्यामुळे सकाळी उठायला थोडं लेट झालं. 9 वाजता उठलो, फ्रेश वगैरे झालो आहे आणि इकडे वरती आलो व्हिडिओ अपलोड करायला. तर मंडळी हा आपला कालचा जो ब्लॉग होता तो मी या ठिकाणी एंड करतो. व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल कोणी सबस्क्राईब करा. भेटूच पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद आणि टेक केअर.